गरीबवंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध: आमदार शहाजी बापू पाटील. वयोवृद्धांना सरकारचं खास गिफ्ट, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजनेचा लाभ घ्यावा. सध्या महिलांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचंड चर्चा सुरू असताना या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत 60 वर्षावरील नागरिकांना देशभरातील 73 आणि राज्यातील 66 अशी एकूण 139 तीर्थक्षेत्रे निर्धारित करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा, राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे. केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थळांनाही भेट देता येईल, अशी माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचे पुन्हा एकदा दर्शन झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना 30,000पर्यंत अनुदानही मिळणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत 60 वर्षावरील नागरिकांना देशभरातील 73 आणि राज्यातील 66 अशी एकूण 139 तीर्थक्षेत्रे निर्धारित करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्माचा दाखला, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या कुटुंबाचे प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे केसरी रेशन कार्ड सादर करावे लागणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा, राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे. केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थदर्शन स्थळी सुद्धा भेट देता येणार आहे. यावेळी बोलताना शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते, पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्राला जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तसेच कोणी सोबत नसल्यामुळे आणि पुरेशी माहिती नसल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार पुढाकार घेत आहे. राज्य शासन राज्यातील गरीब वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे. निश्चितच राज्यातील ज्येष्ठांचे आशीर्वाद महायुती सरकारला मिळतील व त्यातून निश्चितच सरकारला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल, असा विश्वास शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केला आहे.